मित्रांनो, मी प्रफुल्ल चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. आणि आज आपण नवीन व्लॉगमध्ये एक नवीन आपल्या गावाशेजारी असलेला आई काळम्मा देवीच्या मंदिर आणि मंदिराच्या बाजूला असलेला एक सुंदर धबधबा आणि जुन्या काळातली वाघाची गुफा आज आपण बघणार आहे. पेद्रेवाडीसुद्धा वाघ राहत होते, तर आपण बघूया पेद्रेवाडीतली वाघाची गुफा, हिडन धबधबा आणि एक सुंदर निसर्गरम्य ठिकाणी असलेलं काळम्मा देवीचं मंदिर. तर चला मग आपण छोट्या चिल्लर पार्टीबरोबर आज आलोय नवीन ब्लॉग करायला. हे आपण काळम्मदेवी मंदिराजवळ पोहोचलोय. हे जीर्णोद्धार झालाय दोन हजार पंधराला नवीन मंदिर. इथं लहान छोटंसं मंदिर होतं आंब्याच्या झाडाच्या खाली. फार मोठं आंब्याचं झाड, सगळ्यात जुनं, फार जुनं मंदिर आहे आमच्या गावातलं. असं पुरातन काळातली लोक मानतात की या दगडावर काळम्मा देवीची पायाचे ठसे होते, या दोन दगडांवर, असं पुरातन काळातली लोक म्हणतात. आमचे पुरातन लोकांचं असं म्हणणं होतं. हे सगळं सायपन पद्धतीने पाणी जाते. भात शेती भात शेती ते भरपूर प्रमाणात आहे. ओढ्यावर असणार एक सुंदर असं मंदिर जे वड्याच्या काठावर आहे, ओढ्याच्या काठावर बांधलेलं आहे. पुरातन काळातलं जसं मंदिर तसं जातं. चला आपण प्रवेश करतोय ओढ्यात आणि ओढ्याच्या बाजूचा प्रवेश सुद्धा बघूया, मंदिराचा भाग सुद्धा बघूया. हे बघा, असं ओढ्यातनं जायला वाट आहे अशी. इकडे नाही, इकडे नाही. सो चला तर मग आता पाण्यातनं आपल्याला जावं लागणार आहे. हे तिकडे जाता येत नाही, इकडे नाही, इकडे या. मला हा मला धरून या, मला धरून या.
छोटीशी गँग बघा. हे आहे ओढ्याचं पात्र आणि हे आमच्या मंदिराचा परिसर. परिसर एकदम निसर्गरम्य आहे. ओढा असा इथून ओढ्याला पूल बनवलाय मंदिरात येण्यासाठी. हा एकदम ओढ्याचा परिसर, आपल्या गावातलं एक निसर्गरम्य देवस्थान आहे. तिथं महाप्रसाद आपला शिवरात्रीला महाप्रसादाचं इथं आयोजन केलं जाते. आणि लागलेला हा डोंगर असं आहे. दोन्ही डोंगरांच्या मधून हा ओढा वाहतोय. ओढा हा फार लांब, मला वाटते मेंढोलीच्या पठारावरनं येणारा ओढा आहे, सगळ्यात मोठा ओढा आपल्या इथला. एकदम सावकाश हवा पडा होते. चला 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 चला. आता आपण चाललोय धबधब्याकडे. सगळ्यात जुना धबधबा आहे आपल्या इथला, हिडन प्लेस आहे. इकडे कोण जास्त करून येत नाहीत. चालले अरे रानात नाही हो, रानात ना. जनावरांसाठी पाणी पिण्यासाठी तो एक झरा होता, तो झरा आता बंद झालाय. पूर्ण मोठा ओढा आहे आणि हा पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर. ही मेकांची झाडं, मेकं खातोय आपण. मेकाची झाडं. त्या डोंगरात फिरणं कमी झाले लोकांचं. हे बघा असा ओढ्याचं पात्र, हा ओढा. आपण चाललोय म्हशींच्या वाटा आहेत, म्हशींच्या वाट्याने चाललोय. ए चला लवकर. ए पाणी जरा कमी झालंय, पाणी लय खतरनाक होतं. आता जरा असं पाण्याचा फ्लो कमी झालाय. हे अशा मोठ्या प्रमाणात वड्याचं पात्र आहे. ह्याच्यातून आपण जी भात शेती चालते, इथून आपण जे बघितलं पाणी ते आमच्या पूर्वजांनी केलंय, डोकं लावलंय. इथून असं पाणी सायपन पद्धतीने जाते पूर्ण ह्या, ह्या भात शेतीला. तसा प्रकारे सायपन केले होते तिथं झाडाच्या खाली, इथून बरोबर सायपन शेतीने जाते. हे आहे पांढरं शुभ्र आणि स्वच्छ असं पाणी. तर चला आपण जाऊया आता धबधबा धबधबा बघायला. एक तर पाण्याचा आवाज आहे बघा, फुल्ल प्रेशरनं पाणी आहे. हे पूर्ण असं गोल राऊंड आहे. पावसाळ्यात फक्त धबधबा असतोय, उन्हाळ्यात काय पाणी नसते. हे डोंगरातून साठून आलेलं पाणी आहे. दोन्ही साईडला असे डोंगर आहेत, पण डोंगरच आहे छोटासा. आमची गँग, तर तुम्हाला गँगची ओळख करून देतो. हा आमचा अथर्व चव्हाण, ही जान्हवी चव्हाण, हे आमचे कुणाल दादा चव्हाण आणि त्यांचे लाडके बंधू आयुष चव्हाण. जरा लाजा लागल्यात. चाललोय, पाऊस काही नसल्यामुळे, ऊन असल्यामुळे आज आपण, आणि आज रविवार होता, गँगला आमच्या सुट्टी होती. ब्लॉगमध्ये यायचं होतं त्यांना आणि म्हटलं चला ब्लॉगमध्ये यायचं तर चला जाऊया, एक ब्लॉग करूया म्हणून आज आपण आलोय.
दोघ जण मागे राहिल्यात, आम्ही तिघ जण पुढं आहे. अरे आया कुठं राहिल्या? आया आहे ना. आणि आला आपला सुंदर धबधबा. चला आता बघूया धबधबा. धबधबा आणि डोंगरावरनं वाहणारं पाणी, नजारा खतरनाक. एक छोटीशी विहीर सारखा आहे, तिथून वरून धबधबा पडतोय. हे बघा, हे पाणी बघा, पांढरं शुभ्र डोंगरात आलेलं शुद्ध पाणी. हे बघा. आणि आपण आता पोहोचतोय दोन मिनिटात धबधब्याजवळ. दोन दोनच मिनिटात पोहोचतोय आपल्या धबधब्याजवळ. हा पहिला छोटा धबधबा आणि हा आपला मोठा धबधबा. आलोय आपल्या धबधब्याजवळ. धबधबा बघू शकताय. पाणी जरा खोल आहे इथे. धबधबा, वरून येणारं पाणी. आणि ही आमची गँग, खास गँगला धबधबा बघितला नव्हता म्हणून आलेलो. आणि हे बघा आपलं निसर्ग कसं दिसतंय. छोटे मोठे काच खळग्यात वाहणारं पाणी आणि समोर पाहताय हिरवागार डोंगर, एकदम कसं ओके. आणि हा पडणारा आपला पेंढरेवाडीतला सुंदर धबधबा आणि हा परिसर आणि ते आपलं मंदिर काळम्मदेवीचं. सगळीकडून बघताय डोंगर आहेत, चारी बाजून डोंगर आणि छोटासा धबधबा. आणि हे खाच खळग्यातनं वाहणारं पांढरं शुभ्र पाणी. ही गँग धबधब्यात पाण्यात थोडा एन्जॉय करताना.
ए तिकडे जाऊ नको, खोल आहे पाणी जरा. ये ये इथं धरून ये, धरून ये, धरून ये, पडशील. आणि ही आहे आमच्या वाघाची गुफा. डेस्टिनेशन is here, वाघाची गुफा. आणि ही बघा गँग आपली. जा तू होणार काय?
मला माहित नाही.
चला वरून. हे इकडे पुढे येऊ नको, तू खोल आहे. इथं उभा. हे आहे इथे उभा, पुढे येऊ नको, खोल आहे. तुम्ही इथंच खेळा, पाण्यात खेळा इथंच. इकडे इकडे वा, इकडे वा, दोघं इकडे वा, इकडे वा, इकडे. हा ये वा. ए कुणाल, कुणाल तिकडे जाऊ नको, वाहतं पाणी आहे. ही आहे आपल्या वाघाची गुफा. समोर जी बघतोय आपण वाघाची गुफा, तिथंच आपला वाघ राहत होता असं लोकांचं म्हणणं आहे. ये चपला घेऊन या. हे आपलं कुत्रेवाडीचं धबधबा. एक नंबर. पाणी नॉर्मल थंड आहे. हे बघा गँग बघा आपली. हे चला चला की चला, चलो बॅक टू पवेलियन. चला हे आया, चल झालं ओके. हा घे चला. पाहुल्या ना गँग आपली पूर्ण भिजलेली आहे. एन्जॉय केलाय, एन्जॉय. परत नेक्स्ट संडेला येऊया. आरामात चला, आरामात चला, गडबड नाही, काय गडबड नाही.
इथं संपलेली आहे. धबधबा बघितला, सगळं बघितलं, पोरांनी मजा केल्यानी. आता चला रिटर्न टू होम. आज रविवार संपलाय, उद्या परत सोमवार चालू, उद्यापासून परत शाळा सुरुवात. गावचा डोंगर, ह्या डोंगराच्या आणि त्या डोंगराच्या मधून दोन्ही मधून ओढा जातोय. तर छोटंसं धबधब्यासारखं, धबधबाच आहे म्हणायचं, धबधबाचं चित्र प्लेस बघण्यासारखं आहे. हिरवाई असल्यामुळं अजून पूर्ण दिसते पावसाळ्यात. मंदिराच्या इथं उगळ एक कायम असते, त्यामुळे बारा महिने मंदिराच्या इथे पाणी असते. मंदिरात फक्त एवढंच, गाडी जात नाही, चालत जावं लागतं, गाडी इकडे येत नाही. पूर्ण चालत पूर्ण डोंगर, समोर पण डोंगर आहे, इथे डोंगर आहे, डोंगर आहे, पाठीमागे तर एवढा मोठा डोंगर आहे की पूर्ण डोंगर, डोंगरात पूर्ण झाडं हे भेटतात. लेक आहे तो रानात.